हे जे विरोधी पक्ष नेत्यांनी पत्र दिलेलं आहे ते पत्र मी देखील वाचलं, कारण राज्याचा काही काळाकरता मी पण विरोधी पक्ष नेता होतो, देवेंद्रजी विरोधी पक्ष नेते होते, काही दिवसाकरता एकनाथराव शिंदेसाहेब पण विरोधी पक्ष नेते होते. त्याच्यामुळे आम्हाला तिघांनाही तसा बघितलं तर कमी अधिक प्रमाणात विरोधी पक्षाचा पण अनुभव आहे. चहापान हे निमित्त असतं, त्या निमित्तानं सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षांनी चर्चा करून कोणत्या विषयाला आपण वेळ दिला पाहिजे, कोणता विषय त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, तिथं जास्त चर्चा घडून आणली पाहिजे, ह्याची चर्चा होते आणि त्याकरता चहापानाचा खरं तर कार्यक्रम असतो. परंतु त्यांनी बहिष्कार टाकलाय. वास्तविक चहापानाच्या कार्यक्रमाच्या ऐवजी आमच्या लोकांच्या मनात असं आलेलं आहे की पुढच्या वेळेस यांना सुपारी द्यायचाच कार्यक्रम ठेवायचा, चहापानाच्या वेळी पान सुपारीचा कार्यक्रम ठेवायचा. काय मला त्यांचं कळत नाही. तुम्ही बघा, 23 लोकांनी सह्या केल्यात, 23 लोकांची नावं आहेत, फक्त 7 लोकांच्या सह्या आहेत. म्हणजे नावं तरी टाकतात मग 7चीच टाकायची होती. नावं टाकतात ते लोक हजर नसतात. एवढं तर गांभीर्य ह्या विरोधी पक्षाच्या सगळ्या सन्माननीय सदस्यांना आहे आणि तुम्ही पण त्या सह्या बघू शकता.
चहापान म्हणजे काही विरोधी पक्षाच्या सूचना असतात. नागपूरमध्ये अधिवेशन असलं की विदर्भातले काही प्रश्न, त्याच्यातून चर्चा, परंतु चहापानावर त्यांनी नेहमीप्रमाणे <clears throat> बहिष्कार घातलेला आहे. आणि त्या बाबतीमध्ये काय तुम्ही सुपारी काय म्हणाले, सुपारी पान, सुपारी सुपारी, पान सुपारीचं सुपारी पान. पण मला वाटतं मगाशी विरोधी पक्षाने काहीतरी कुठल्या तरी पत्रकाराला विचारलं, काय तर सुपारी घेऊन बोलतोय का, काहीतरी असं झालंय ना, बरोबर ना, झालंय ते. म्हणजे त्यांचा विश्वास न्यायालयावर पण नाही, यंत्रणेवर पण नाही, पत्रकारांवर पण नाही. जे त्यांच्या बाजूने बोलतील ते चांगले, जे काही प्रश्न विचारतील ते विरोधक वाईट.